बरं, आताच आपल्या धम्माच्या रीतिरिवाजानुसार आपण कार्यक्रमाचा प्रारंभ केलाय. आपण कार्यक्रमाची रीतसर सुरुवात आपल्या सर्वांच्या उपस्थितीत करणार आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीने या कमिटीचे जेवढे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती करतो, त्यांनी कृपया आपल्या स्टेजवर यायचं आहे. तसेच
कसं शूटिंग घ्यायचं?
हां हो घेतो. बरं, रवींद्रजी तायंबे साहेब, मी आपल्याला विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. मधुकर जाधव साहेब, आपण स्टेजवर यायचं आहे. साळवी साहेब, आपण सुद्धा स्टेजवर यायचं आहे. आपल्या ह्या बार्टीचे सर्वे सर्वा माननीय प्रकाशजी जमदाडे साहेब यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. आपल्या लीना मॅम कीर्तिकर ज्या संपर्क अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा या स्टेजवर यायचं आहे. तसेच मी ज्यांची नावं घेतोय आणि ज्यांची राहिली असतील त्यांनी सुद्धा या स्टेजवर यायचं आहे. सुनील जाधव साहेब, भारतीय बौद्ध महासभा, जीवन साळवी साहेब, भारतीय बौद्ध महासभा, संजीवन तांबे साहेब, अध्यक्ष भुराव, RS Jadhav साहेब, बौद्धजन सेवा संघ अध्यक्ष पोलादपूर, RS Jadhav साहेब, बौद्धजन सेवा संघ, भीमराव तांबे साहेब, अध्यक्ष बिरवाडी, RK More साहेब, सिद्धार्थनगर कापडे, अध्यक्ष जयराम तांबे, सांस्कृतिक कला मंच महाड, अशोक जाधव साहेब, सखाराम जाधव साहेब, विक्रम कासारे, विमने विभाग, अनंत तांबे साहेब उपस्थित आहात. प्लीज आपण स्टेजवर येण्याची कृपा करायची आहे. अनिल मोरे साहेब, रायगड वैभव संपादक, यशवंत मोरे साहेब, सरपंच कापडे यांनी सर्वांनी स्टेजवर येण्याची कृपा करायची. तसेच दलित मित्र केशवजी हट्टे साहेब, लक्ष्मण हट्टे साहेब, विठोबा घाटगे साहेब, बिरवाडी विभाग, रुपेश जाधव साहेब, भिकुराम कासारे साहेब, महेंद्र कापसे साहेब, विज्ञान विभाग, अनंत तांबे साहेब, प्लीज आपण स्टेजवर येण्याची कृपा करायची आहे. आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो. अनंतजी तांबे साहेब, मी आपलं नाव घेतो. या या या. उपस्थित सर्वांचं मनापासून स्वागत. आपण कार्यक्रमाच्या सुरुवातीस आहोत. संपूर्ण विश्वाला शांती, करुणा आणि विज्ञानाचा मध्यम मार्ग देणारे शांतिदूत सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजनांचा राजा, बहुजन प्रतिपालक, क्षत्रिय कुलवतंस श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज, निधड्या छातीचा आणि सिंहाचा छावा छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे प्रथम जनक छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत कबीर, संत ज्ञानोबा या सर्वांच्या, तसेच राष्ट्रमाता जिजाऊ, राष्ट्रमाता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले, माता अहिल्याबाई होळकर या सर्वांच्या पावन क्रांतिकारक पुण्य आणि पावन विचारांना संविधानात अंतर्भूत करून तुम्हा मलाच नव्हे तर चराचराला स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, हक्क, सर्वच सुख समाधान देणारा विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्वांच्या पुण्य आणि क्रांतिकारक विचारांना त्रिवार वंदन करतो. आणि आजचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे अंतर्गत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक, क्रांतीभूमी संगीत कला संस्था रजिस्ट्रार महाड पोलादपूर आणि आपल्या मातृसंस्था बौद्धजन पंचायत समिती आणि बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा सुवर्ण महोत्सव आज आपल्या समवेत आपण सादर करत आहोत. संविधान दिन अमृत महोत्सव क्रांतीभूमी संगीत कला संस्थेचा हा तृतीय वर्धापन दिन असा हा सुवर्ण औचित्य साधून आपण हा कार्यक्रम इथे सुरू करणार आहोत. मी आपल्या ज्यांना ज्यांना आपल्या स्टेजवर निमंत्रित केले त्यांनी कृपया आपल्या स्टेजवर येऊन आसनस्थ व्हायचं असं मी आपलं पुन्हा एकदा विनंती करतो. मानवाच्या मूलभूत हक्कांसाठी 26 नोव्हेंबर 1949 रोजी या भारत देशात अखंड बहुजनांना समानतेचा अधिकार प्राप्त करून देणारे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय 77व्या संविधान दिनानिमित्त महाड पोलादपूर क्रांतीभूमी संगीत कला संस्थेचा तृतीय वर्धापन दिन आज आपण या पुण्य आणि क्रांतिकारक भूमीत साजरा करत आहोत. आणि ह्या कार्यक्रमास उपस्थित आपण सर्वजण आपलं मनापासून मी या संस्थेचा एक सहसचिव म्हणून आपलं मनापासून स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. प्रथम आपला कार्यक्रम धम्माच्या रीतिरिवाजानुसार झालेला आहे. मी ह्या संस्थेच्या जेवढे उपस्थित कार्यकारिणी मंडळी यांच्या स्वागतासाठी आपल्याला निमंत्रित करतो. मी प्रथम स्वागत आपल्या संस्थेचे अध्यक्ष यांचं स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. यांचं स्वागत माननीय आपल्या संस्थेचे सचिव माननीय मधुकरजी जाधव साहेब करतील अशी त्यांना विनंती करतो. आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सुद्धा ते स्वीकारणार आहेत हे मी आपल्या समवेत जाहीर करतो. धन्यवाद दादा. आपल्या संकल्पनेतून उभ्या राहिले या संस्थेला उंच भरारी मिळावं एवढीच बुद्ध धम्म आणि संघाच्या चरणी विनंती करतो. दुसरं स्वागत ह्या आपल्या बार्टी संस्थेचे सर्वेसर्वा माननीय प्रकाशजी जमदाडे साहेब यांचंही स्वागत आपल्या संस्थेचे सहसचिव माननीय मधुकर जाधव आणि सोनू जाधव करतील अशी मी विनंती करतो. धन्यवाद सर, तुमच्या ह्या भौतिक आणि सामाजिक धोरणाचा हा भाग म्हणून आम्ही हा कार्यक्रम सादर करू शकलो. आपलं योगदान असंच कायम राहावं अशी आपल्याला नम्र विनंती करतो सर. यानंतर याच आपल्या बार्टीच्या संपर्क अधिकारी माननीय लीना कीर्तिकर मॅम यांचं सुद्धा स्वागत मी आपल्या सर्वांच्या वतीने करतो. यांचं स्वागत माननीय सोनू जाधव आणि आपले सहसचिव मधुकर जाधव हे करतील.
मॅडम धन्यवाद, आपलं नेहमीच सहकार्य आम्हाला लाभतं आपल्या दोघांचं. मी खरंच शब्दशः ऋणी आपला. कुठलाही हाक मारला कुठल्याही कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवणारे हे दोघं आहेत. धन्यवाद सर. मी पुढील स्वागत आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय महेंद्रजी जाधव साहेब यांना स्टेजवर बोलवतो. यांचं स्वागत आपल्या संस्थेचे अध्यक्ष साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. यानंतर विन्हेरे विभागाचे अध्यक्ष माननीय भिकुराम कासारे यांचंही स्वागत आपल्या संस्थेच्या मार्फत होत आहे. यांचं स्वागत आपल्या संस्थेचे सचिव माननीय मधुकर जाधव साहेब करतील अशी विनंती करतो. तसेच आपले सर्वांचे लाडके दलित मित्र केशवजी हाटके साहेब इथे उपस्थित आहेत. यांचं सुद्धा स्वागत महेंद्र जाधव साहेब करतील अशी त्यांना विनंती करतो. गेली 50 ते 60 वर्ष समाजाची अविरत सेवा करणारे माननीय केशवजी हाटके साहेब इथे उपस्थित. धन्यवाद साहेब. तसेच बिरवाडी विभागाचे अध्यक्ष माननीय विठोबाजी घाटगे इथे उपस्थित आहेत. यांचंही स्वागत आपले महादेव साळवे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद बाबा, आपण इथं उपस्थिती दाखवली. आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात साहेब स्वागत करायचं आहे. यानंतर आपल्या भोराव गावचे अध्यक्ष माननीय आनंदजी तांबे इथे उपस्थित आहेत. साहेब प्लीज आपण स्टेजवर आपलं स्वागत इथं आम्ही करणारच आहोत. <laughs> यानंतर दादा तुम्ही खाली थांबला तरी चालेल. यांचं स्वागत मोतीराज सपकाळ साहेब करतील अशी मी आपल्याला विनंती करतो. सर प्लीज त्यांचा फोटो घ्या. यानंतर प्रकाश मोहिते साहेब हे इथं उपस्थित आहेत, यांचंही स्वागत होणार आहे. सर प्लीज आपण पुढे यायचं आहे. सपकाळ साहेब आपण त्यांचं स्वागत करायचं आहे प्लीज. सर या वरती या सर प्लीज.
महिलांमध्ये काही माझ्या भगिनी उपस्थित आहेत, तुमचं सर्वांचं मनापासून मी शब्दसुमन आणि स्वागत करतो. जर कोणाचं नाव राहिलं असेल तर मी नक्कीच घेतो. हां, यानंतर मी आपल्या उपस्थित वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्षा माननीय खंदारे मॅम इथं उपस्थित आहेत, यांचंही स्वागत मी आपल्या संस्थेचे भरत जाधव करतील अशी मी विनंती करतो. गायकवाड साहेब इथं उपस्थित आहेत. गायकवाड साहेब प्लीज आपण स्टेजवर या. हो, लक्ष्मण हाटे साहेब आपलंही स्वागत होणार आहे, प्लीज आपण वरती या. लक्ष्मण हाटे साहेब आपण इथं उपस्थित राहिलात, आपलं मनापासून स्वागत. मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष हाटे साहेबांचं स्वागत करावं. संजीवन तांबे साहेब प्लीज आपण स्टेजवर यायचे. संजयजी तांबे साहेब भोरावकर प्लीज या. दादा आपण पण यायचं आहे. सर या. मी संजय तांबे साहेबांचं स्वागत महेंद्रजी जाधव करतील अशी विनंती करतो. तांबे साहेब आपला धन्यवाद. संजीवन तांबे साहेब सर या प्लीज. आपल्या संस्थेचे सचिव हे तांबे दादांचं स्वागत करतील.